जय शिवराय. आपण पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आल्यानंतर आपण ते मगाशी मंदिर बघितलं आणि पुढं आल्यानंतर आपल्याला हे संगम बेट म्हणतात याला. आता हे माझ्या समोर जी दिसते तुम्हाला ही भीमा नदी आहे. हे पहा, हे संपूर्ण भीमा नदी आणि ह्याच्या पलीकडे जर आपण गेलात तर ही पलीकडे दिसते ती मुळा मुठा, ही समोर आहे ती मुळा मुठा आणि ही मुळा मुठा इकडनं येते, ही भाम भीमा या ठिकाणी येते आणि या ठिकाणी हा जो दिसतोय आपल्याला हा संगम आहे, भीमा मुळा मुठ्याचा संगम या ठिकाणी आहे, त्यामुळे याला संगम बेट असं म्हटलं जातं. हे पहा, हा संपूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. भीमा भामा मुळा मुठा. बघा, ही या ठिकाणी पवना, भीमा सॉरी मुळा मुठा आणि पवना असे ह्या तीन नद्या आणि पलीकडे आपण मगाशी तुम्हाला दाखवलं ती भीमा भीमा भामा आणि इंद्रायणी. कुठली चौ अजून कुठली वेळ. अच्छा, या सात नद्यांचा संगम आहे इथं. मी तुम्हाला जे सांगितलं त्याच्याऐवजी आता त्याच्यात थोडासा बदल केलेला आहे. हा सात नद्यांचा संगम या ठिकाणी आहे. अतिशय पवित्र असं हे ठिकाण आहे. याला संगम बेट असं म्हटलं जातं. मगाशी सांगितल्याप्रमाणे पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी असलेलं हे स्थान अतिशय धार्मिक असं हे स्थान आहे.
संगम वाळकी बेट, याला संगम वाळकी बेट असं म्हटलं जातं. हे वाळकी या गावात हे सात नद्यांचा या ठिकाणी संगम झालेला आहे. सात नद्या कोणत्या तर पवना, मुळा मुठा, भीमा, भामा, इंद्रायणी आणि वेळ या सात नद्यांचा या ठिकाणी संगम झालेला आहे. असं हे पवित्र ठिकाण आज आपण पाहिलेलं आहे.